तर मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात करते देवगडच्या या दिर्बादेवी रामेश्वर मंदिर जामसांडेपासून. आणि या समोर बघताय ह्या दोन माझ्या सख्या आत्या आणि सोबतच इथे ए माई चा टी शर्ट घालून इल्लो माझा भाव तेजस दादा रासम.
बाय आंबोमॅन.
आज सगळंच कसं काळ काळ वाटतं ना?
<laughs> माणूस गोरा आहे पण.
मी फक्त तुझ्या आउटफिट बद्दल बोलवतो.
ओके.
सो आता आमच्या दीदीचं आहे इथे सासर देवगडात आणि आमची आत्या आहे खेडची. सो ती आज फिरायला आली आहे देवगड आणि खरंच मंदिर एकदम अप्रतिम आहे.
सुंदर आहे.
मानलं पाहिजे. ह्या मंदिराचा इतिहास मला जेमतेम माहीत नाही, पण ही तोफ आहे असं का वाटतंय मला? हो, ही तोफच आहे.
हो, तोफच आहे.
होय रे.
तोफ आहे.
खरंच तोफ आहे.
लोखंड आहे.
एकदम जुन्यातलं मंदिर आहे ना, पण स्वच्छता खूप छान आहे. आणि आमचं कोकण अशा सुबक मंदिरांसाठी खूप प्रसिद्ध आहे.
गावोगावी मंदिर आहे.
येस.
ताटातच बरा म्हणतात ते.
हो.
आणि जे आपली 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 भरलेले ते पावन करून घे आणि कसा लेकरांचा सांभाळ करून मला धंदा उद्योगात घरच्या कुटुंबाची राखण दाखवावी करणी बारा करण्याचे.
तर हे समोर घर बघताय, हे आमच्या आत्याच्या दिराचं घर आहे. आणि खाली घर बघितलं ते त्यांचं सार्वजनिक घर. आणि तेजस म्हणतोय की त्याला आता लागली भूक. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी आज मी सूचना देतोय किंवा जाहीर करतोय की माझा भाऊ, माझ्या भावाने, माझ्या जिवलग भावाने 31 डिसेंबर नंतर जे नॉनव्हेज सोडलं आहे ते त्याने आत्तापर्यंत खाल्लं नाही. म्हणजे आता पण तू व्हेजच खाणार आहेस.
हो, ऑब्विसली.
सो छान.
छान, येस, छान.
वहिनीला साथ द्यायसाठी केलेला उपक्रम आहे का?
नाही नाही नाही, मला माझ्या आंतरिक सुखासाठी गेलंय.
बरं, मग आता जाऊन
ती आता जी येईल तिला नॉनव्हेज खायचं असेल तर मी काय बोलू शकत नाही ना.
अच्छा, येणार आहे वहिनी आमच्या.
हा, कोणीही असून ते.
ओके, पण तू तर नाही खाणार. तर वार होता नॉनव्हेजचा, दिदीच्या तिकडच्या घरी केलेलं होतं व्हेज जेवण. सो तेजसला म्हटलं आता देवगडात आलोय तर मासे खाणं बनतं यार. सो आता देवगडात मी काहीतरी सुरमई वगैरे ट्राय करेन आणि मग दिदीला परत आणायला जाईन आणि मग दिदीला पवनचक्की आणि झिपलाईन दाखवेन. सो त्याआधी जरा आता पोटोबा करूया. तर मंडळी, माझ्या ताटात आहे ही सुरमईची तुकडी, त्यानंतर इथे हा जवळा कांद्यावर परतवलेला, हा कांदा लिंबू तर आहेच, इथे कोशिंबीर आहे जराशी, सगळ्यात आवडती सोलकढी, इथे हे तिखलं आहे आणि हे हा सार आहे. हे इतकं काही ओके ओकेच असतं, माझं जास्त हे फोकस इथेच असतो. आणि चपाती. आणि <laughs> माझ्या व्हेजवाल्या भावाच्या ताटात काय काय भाऊ सांगेल.
गुलाबजाम, आम्रखंड, हिरवी चटणी, दही, आपलं सोलकढी, आपला वाटाण्याची भाजी आहे, सरसावाली फरसबीची भाजी आहे, थोडी डाळ, चपाती, पापड आणि हे काय सॅलड.
ओके, ती कसली भाजी आहे? कसली भाजी आहे?
ही ही डाळ आणि फरसबी.
हा, फरसबी, कांद्याच्या पातीची भाजी आहे ती, मुळा भाजी आहे गे.
हा, तू मला फरसबी बोलला, मला फरसबी बोलला तो.
ओके, सो आता तेजस टेस्ट करून सांगेल व्हेज जेवण कसं आहे इकडचं.
मुळा भाजी आहे.
खरा खरा रिव्ह्यू द्यायचा. छान आहे. ओके, श्वेताने पण हीच थाळी मागवली लास्ट टाइम. आणि आता मी खाऊन सांगतो कसं झालं. सो आता मी सगळ्यात आधी तिकल्याचा रिव्ह्यू देतो. ऍक्च्युली दोन हातांनी चपाती तोडायची नसते, पण मला हे असं करावं लागतं.
आमच्या आईसारखं नाही पण एव्हरेज. तिरफळ जरा जास्त आहे, आंबट कमी आहे, तिखट ओके ओके. आमच्या लहानापासून आईची सवय झाली त्यामुळे थोडंसं वेगळं वाटणार, पण आवडतं मला इथलं जेवण. आणि थोडी अजून आंबट हवी होती, बाकी छान आहे. तर आता दीदीच्या सासरहून निघालो आणि आम्ही आलोय देवगडच्या पवनचक्कीला. देवगडला आलो आणि पवनचक्कीला नाही जाणार तर मग काय मजा ना. सो जरा पवनचक्की फिरू. ऊन भरपूर आहे त्यामुळे जास्त कंटाळवाणा वाटते प्रवास. तरी गाडीत AC आहे म्हणून काय वाटत नाही, पण ठीक आहे. जरा आता इथे फिरू आणि मग आपल्या घरला. तर हे देवगडातलं झिपलाईन ॲडव्हेंचर आणि इथून स्टार्ट करतात, तिकडे जाऊन उतरवतात आणि तिथून मग चालत यायला लागतं. मी ऑलरेडी केलंय त्यामुळे मी नाही करणार. आणि यावेळी देवगड सुशोभीकरण जरा जास्त छान आहे. लास्ट टाइम मी, बाबू आणि श्वेता आलेलो. ते उभं राहिल्यानंतर एक स्वर्गसुख वेगळं मिळतं. त्यानंतर श्वेता, मी, बाबू, आपण पण आलो ना पोरं पोरं. बरं वाटतंय, मजा येते.
अरे खूप मजा वाटते, एक्साइटमेंट वाढले माझी.
जेव्हा करताय का झिपलाईन करताय?
करायची.
तुम्ही दोघी करा, मी नाही करत आहे.
दोघे एक एक.
कारण नाही, एक एक जाणार, तिकडे उतरवणार, तिकडनं चालत यायला लागणार.
हो ना, पण ती लाट आली तर मग?
लाट नाही ग, बाहेर वाळूच उतरवणार.
लाट येते. मी नाही जात.
लाटेचा काय नाही विषय.
नाही, हे बघ, ही बॉर्डर, हे बघ, हे बघ,
आपल्याला समुद्रात
नाही का बाय, वाळू ते वाळू ते बघ, ही तार दिसते, या तारेने जाणार सरळ तिकडे उतरणार, तिकडनं खाली उतरायचं, परत चालत यायचं.
बॉर्डर दिली आहे बघ.
पाण्यात नाही ना?
पाण्यात नाही,
ती भीती नाही ना काय?
काय नाही.
मी नाही येत, मला भीती नाही.
अरे कसली भीती?
आपण दोघीच. नाही.
अरे वाळूवर नाही जायचं आहे.
मला उंचावर भीती वाटते, टेबलावर. माझा व्हिडिओ करशील?
करणार.
तर आता आम्ही आतमध्ये आलोय आणि हे सुशोभीकरण केल्यानंतर असं देवगड आहे. याच्या आधी पण मी दाखवलंय, फक्त आमच्या आत्यांनी बघितलं नव्हतं. कसं वाटतंय आता देवगड?
अरे खूप, मी पहिल्यांदा बघते, खूप छान आहे रे, एकदमच मस्त.
भरपूर चेंज केलं ना? ओके, सो असा पण रस्ता आहे, इकडनं पण उतरू शकतो. इकडनंच उतर, ये इकडनं.
आम्ही देवगडात आलो विंडमिल जवळ. अरे
आणि फुलझाडांवर खूप जास्त जोर दिलाय, छान जपणूक केली आहे झाडांची. असं वाटतं जेव्हा आपल्याला कोणतरी फोटो काढायला सांगतं.
छान.
खूप भारी वाटतं.
आपण आपलं गावच ते आदिवासी ना, त्याच्यामुळे इतकं काय वाईट वाटत नाही. आपला फोन कुठं काढत नाही म्हणजे फोन
नाही, पण एक गोष्ट पटत नाही,
वाईट वाटतं.
काय
फोटो काढायला सांगतात आणि पोस्ट तीच असते जेव्हा 4 क्लिक होतात.
आपण प्रत्येकाला नाही सांगू शकत ना.
मग यांना असं वाटतंय मी शाळेची पिकनिक घेऊन आलोय.
अरे जे गोष्ट पहिल्यांदा बघतो ते एक्साइटमेंट वाढते ना की अरे काय आहे बाबा.
मी टुरिस्ट गाईड आहे. ते आम्हाला टुरिस्ट गाईड असल्यासारखं
आणि आम्ही <laughs> 5-6 वेळा बघून झालेले आम्ही असे असतो मग.
Tourist guide.
तर हे आपल्या देवगडमधील झिपलाईन सेंटर आणि हा जो नंबर आहे हा नोट डाऊन करा. तुम्हाला कधी यायचं असेल झिपलाईनला तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आणि आमच्या दीदीला झिपलाईन करायचं आहे. तेजा तुला
नाही नाही, मी केलंय बरं जरे.
पक्का? ओके. सो आता दीदी एकटीच चालली झिपलाईनला, मी ऑलरेडी गेली आणि हा त्यांचा स्टाफ आहे. टॅग तिकडे गेल्यानंतर तुका कोण नाही विचारेत, मग तुझा हॅशटॅग होता. चल तू.
नाही तिकडे काय नाही, मग इथेच जरा सगळे माहिती द्यायला.
अजी मोनजान शहनशाह
जगताप काकांना काय सांगायचं आहे का?
जगतापे बेगम
हे बघा तुमच्या गावी येऊन जीप लाईनला मी
ही
नाही पण ठीक आहे, बाकी अजून काही निरोप द्यायचा आहे का पुढे?
काय नाही वाचली तर तुमची, नाहीतर इथली देवगडची
आम
मग त्यांनी पुढे काय करायचं तर आपण सांग.
कायम. पुढे काय करायचं तुम्ही येऊन बघा स्वतः अनुभव घेऊन काय कसं.
आणि कोण गावली तर मग बघा मग.
हो लागली तर तुमची सांगते काय, ही घाबरली असा, ही काय वाटतं आता वाचूनच ती घाबरली, इजा बिजा झाली, आता मृत्यू ओढवला.
ही खुश किती होता आपण. कदमांनी एवढ्या उंचीवर नेले तरी म्हणता उंचीची भीती वाटता.
पण एक आपल्याला स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही, वेगळा अनुभव.
वेगळा वेगळा अनुभव, वेगळा अनुभव. All the best,
All the best.
SK पण केलं नाही ना रे बाबून केलं.
all the best. Bye worker, mobile तुझ्याकडे कर. खाली बस. हा शाबाश. गणपती बाप्पा. चला जाऊन दे गाडी. जेवढे मजेने गेली ना तेवढे माहिती तिला चालत यायचं आहे, विसरली ती. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे सोमवारचा बाजार आणि हे आहे आमचं फोंडा घाट बाजारपेठ. समोर बघताय फोंडा घाट बस डेपो जे खूप फेमस आहे आणि सगळीकडे जाणारे बस इथून जातात येतात. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. लास्ट टाइमचा ब्लॉग मी अपलोड नाही केला आहे, मे बी पाठीपुढे होऊ शकतं. आपल्याकडे आलेली अफलातूनची टीम, अफलातून हॉटेलची टीम आपल्याकडे आली आहे. म्हणजे ती ताई, दादा, त्यानंतर ते तिचा भाऊ, त्यानंतर त्यांचा एक तो कामावरचा मित्र, त्यानंतर दादाची मुलगी, असे सगळेच आलेत. आणि आता आपण त्यांच्यासोबत चाललो आहे सावंतवाडी, वेंगुर्ला, मे बी गोव्याच्या अलीकडेपर्यंत आपण जाऊ शकतो. सो कारण पण तसंच आहे, आपल्याला आपल्याच कोकणातील काही अजून दोन बेस्ट क्रिएटरना भेटायचं आहे आणि त्यासाठी आपण ह्यांच्या ॲक्च्युली त्यांना भेटायचं होतं. सो ते मला म्हणाले की तू येशील का, आणि मी नाही का म्हणेन, मला पण भेटायला आवडेलच की त्यांना. सो म्हटलं चालेल. आणि माझ्यासोबत हा माझा ठाण्यातला मित्र बॉबी शेठ, जो गेले 4 दिवस आमच्यासोबतच आहे. तेजस गेला आणि हा आला, त्यामुळे मला तेजसची जास्त आठवण नाही आली. पण आता हा गेल्यानंतर मला ह्याची आठवण येऊ शकते, पण तसं नाही होणार, कारण लगेच नाग्या वगैरे विवेक वगैरे येतात, कारण महाशिवरात्री जवळ आली. सो बऱ्याच टायमानंतर असं सगळ्या मित्रांचा सहवास लाभतोय. पते शेठ गेलेत मुंबईला आणि आता दादा वहिनी पण लवकरच ते पण जातील, आई पप्पा पण जाणार आहेत वाटतं त्यांच्याबरोबर, माहीत नाही. सो वाट बघतोय आपण अफलातून टीमची, आले की आपण त्यांच्यासोबत आजचा प्रवास करणार आहे आणि आजचा दिवस खूप एन्जॉय करणार आहे. मजा येतात कोकणात येऊन? बोल, यावा कोकण आपलं जसा.
येवा कोकण आपलंच असं.
तर पाऊण तास लेट आलेली आपली अफलातूनची टीम. मी अर्धा पाऊण तास वाट बघतोय.
5 मिनिटं, 5च मिनिटं.
मी 10 मिनिटाची पेनल्टी सांगितली ना तुला, चुकीचं आहे ताई हे. एवढ्या उन्हात मला असं उभं करणं. जाऊ दे आता, नाश्ता करा चला पटापट. आणि ते केवढा एवढा एवढा बघ ना, हातात घेऊन बघ एवढा आहे की नाही. आता आपण पोचलो आहे ओरोसच्या CNG पंपावर आणि दादा भरतोय गाडीमध्ये CNG. अर्टिगात बसायची मजा एक वेगळीच आहे. गो भायो, तुका मालवणी येता ना? नाही येत, कळतं म्हणा होतं. सो CNG भरून झालं की पुन्हा एकदा आपल्या प्रवासाला सुरुवात होईल आणि आपण चाललो आहे एका स्पेशल ठिकाणी. आलो तेव्हा आमच्या समोर एकच कार होती आणि आता 1 2 3 4 ही 5 6 आमची सातवी आणि पहिली एक ऑलरेडी पुढे आहे. CNG refill होतोय. 15 मिनटं झाली आम्हाला इथे येऊन, अजून काही सुरुवात नाही केली. अजून 15 मिनटं जाण्याची दाट शक्यता आहे. बॉबी भाई आमचं कंटाळा आलो. तर मस्त अर्ध्या तासाचा ब्रेक घेतल्यानंतर आम्हाला CNG मिळालं आहे, टाकी फुल झाली आणि आता आपण चाललोय वेंगुर्ल्यामध्ये. माणसं जरा ऍडजस्ट होताना कठीणच, सगळे आमच्यासारखीच आहेत आणि पाठच्या साईडला जरासं सामान आहे त्यांचा, जरा ते मुंबई हॉटेलसाठी घेऊन जातले, म्हणून आता ते घरातून निघालेच आहेत, मालवणला जाऊन स्टे करणार आहेत आणि मग ते मुंबईला जातील. आम्ही आमची परत येतो आहोत संध्याकाळी. बघू आता किती वेळ लागतो आहे ना, 1 तास तर दाखवता आपला आणि हे बसायला अर्धा तास गेले.
एक नंबर आहे रे.
अजून 11 किलोमीटर राहिलेत पोहोचायला आणि ही ऑलरेडी पोहोचली आहे. नाही, आता डोळे उघडले. मगाचपासून बघतोय मी, झोपली असते. तर मंडळी, आपण पोचलोय आता आपल्या कोकणी रानमाणूस म्हणजेच प्रसाद गावडेच्या मांगर होमस्टेला जायला. त्याच्या गावात आलोय आणि त्याच्या गावात जात म्हणजे त्या मांगर होमस्टेला जाताना सेम जंगलातली वाट आहे आणि आजूबाजूला ही सगळी पोपईची आणि माडाची झाडं आहेत. मस्त वाटतंय. म्हणजे दुपारचा 1 वाजलाय पण माझ्या अंगावर ऊन नाही, उन्हाचा एक किरण पण नाही पडलाय. म्हणजे किती सावली आहे बघा वरच्या बाजूला. तर भाई डेंजर फणसाचं झाड मी माझ्या लाईफमध्ये हे पहिल्यांदा बघतोय. ह्या फणसाची हाईट बघू शकता तुम्ही आणि त्याला फणस लागायची पद्धत बघा. आता हे नक्की फणसाचंच आहे का कसलं आहे मला नाही माहिती, पण वाटतं तर बघा फणसच आहे. कोणी मला कमेंट करून सांगू शकतं का हे कसलं झाड आहे? कारण मी तरी माझ्या लाईफमध्ये असं फणसाचं झाड नव्हतं बघितलं केव्हाच.
इथे सुद्धा लोक तो ऑथेंटिक फ्लेवर घेऊन जगत नाही. जी ट्रॅडिशनल लाईफस्टाईल आपण कोकण कोकण म्हणून प्रमोट करतो, ते जगणारी माणसं आज ग्राउंड लेवलला कमी आहे.
हा. हो.
आणि ती जर तशी जगली नाही तर हे कोकण पुढे फ्युचरमध्ये असं दिसणार नाही ना, ते म्युझियममध्ये दिसणार आपल्याला, त्याचं एक म्युझियम काढायला लागेल.
बरोबर आहे. हम्म.
सो ती जी म्युझियम मधली लाईफस्टाईल जे आपण म्हणतो, म्हणजे मी उडपीमध्ये गेलेलो, तिकडे एक हस्तशिल्प हेरिटेज विलेज म्हणून आहे, तर तिकडे अशी जी आपली कोकणातली मातीची घरं आहेत, Udupi comes under Konkan belt.
हम्म. हा.
उडपीमध्ये बऱ्यापैकी सगळी कोकणी भाषाही बोलली जाते, कल्चरही कोकणी आहे सगळं. पण उडपीमध्ये आज शहरीकरण एवढं वाढलं की तिकडे कोकण बघायला एका म्युझियममध्ये जायला लागतं आणि ते म्युझियम प्रमोट झालं.
जायला.
पण आपल्याकडे डायरेक्ट गावं अजून आहेत शिल्लक, पण ती झपाट्याने बदलत आहेत, उद्या अजून झपाट्याने बदलणार, कारण लाईफस्टाईल लोकांनाही नको.
हो. बदल.
बरोबर.
तर मग जे असे लाईफस्टाईल जगतात ना त्या लोकांकडे लोक यायला पाहिजे.
हम्म.
पर्यटक म्हणत नाही मी, जेन्युअनली काही लोक आहेत, they want to come back to the roots.
बरोबर.
Yes.
पर्यटक का म्हणत नाही मी, कारण नॉर्मल पर्यटक जेव्हा येतो ना तेव्हा तुम्हाला त्याच्या हिशोबाने जागा डेव्हलप करायला लागते.
जागा हा.
मग तो म्हणेल स्विमिंग पूल द्या, तो म्हणेल अजून काहीतरी द्या, पण मग तुमची आहे जीवनशैली ती जगा, तीही जगायला लोक येणार, त्यांचा एक वेगळा फ्लेवर आहे.
बरोबर.
हो.
म्हणजे आज काय होतं की अमुक आपला तारकर्ली म्हणजे मिनी केरला किंवा अमुक आपला ह्या कशा प्रमोट करा, Tarkarli is Tarkarli,
Tarkarli.
Tarkarli बरोबर आहे.
तर Comparison नाही झालं पाहिजे.
Kerala is Kerala. Comparison म्हणजे केरलाचं पण कम्पॅरिझन नाही कोणाबरोबर.
कंपॅरिझन नाही.
नाही, बरोबर आहे.
LFP सारखे बॅकवॉटर नाहीच आहेत कुठे,
नाहीच आहे.
नाही.
आणि खवण्यासारखं सुद्धा बॅकवॉटर जगात कुठे नाही.
हो.
They have the unique flavour. आणि तो युनिक फ्लेवर कुठे दिसतो तुम्हाला?
बरोबर.
इथल्या जगण्यामध्ये दिसतो.
हो.
आता इथे काय आहे की बाबा इथे जवळच चिरा पण मिळतो मालवणात,
हो.
हं.
पण आमचं घर चिऱ्याचं आहे का?
बरोबर.
आमच्या मातीचं घर आहे.
मातीचं घर आहे.
कारण जवळ चिरा मिळतो, पण तो मला आणून इकडे जमणार नव्हतं, पण आज मी माझ्या मातीचं घर बांधलं.
बरोबर.
सो कोकणात सुद्धा अनेक प्रकारची लाईफस्टाईल आहे आणि ती त्या त्या भागातली युनिक लाईफस्टाईल. आता चिऱ्याचंच जर तुम्ही म्हणाल की चिरा मागच्या 20 वर्षात एवढा प्रमोट झाला की आता मालवणचा चौके गाव हा चिऱ्यानीच संपला.
हं.
संपला.
शिराने संपलं. बरोबर.
उद्या चौक्यात माणसं नाही दिसणार, खाणीत फक्त दिसणार तुम्हाला.
बरोबर.
आणि हा चिरा इतका प्रमोट करून तुम्ही बरं चिरा तुम्ही प्रोडक्शन करता का? नाही, तो नॅचरली आहे.
नॅचरल रिसोर्स.
हं.
तर नॅचरल रिसोर्सला जेव्हा तुम्ही कमर्शियल करता त्यावेळेस तुम्ही हा विचार करायला पाहिजे की तो कमर्शियल होताना तुमचे रिसोर्सेस
कमर्शियल घर.
किती अवेलेबिलिटी आहे.
हळूहळू एक्सप्लॉइट होणार, अवेलेबिलिटी नाही,
हां. हं.
बरोबर.
बरोबर ना? आता तुम्ही कोकणी जेवण प्रमोट करता, बरोबर?
बरोबर.
तर तुम्ही आज म्हणालात की मला कोकणातलं जेवण का चांगल्या क्राऊडपर्यंत पोहोचवायचं आहे, बरोबर? हे पॉसिबल आहे.
हो.
पण अख्ख्या मुंबईला तुम्ही कोकणातलं जेवण घालायला गेला तर मासे समुद्रातले शिल्लक राहतील का?
शिल्लक राहते. बरोबर.
म्हणजे सांगतो, हे असा प्रकार आहे, म्हणजे ऑथेंटिसिटी सुद्धा की ना
हो. एक लिमिटेशन्स एक.
लिमिट हां.
लिमिटेशन आहे.
तर आपल्या गोष्ट कोकणातलीच्या चॅनलवर पहिल्यांदा समोर उभा आहे तो प्रसाद दादा गावडे, म्हणजेच आपला कोकणी रानमाणूस, ज्याची चर्चा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा कोकण म्हटल्यानंतर होते. आणि ऑथेंटिक कोकण म्हटल्यावर जे पहिलं नाव आठवतं ते कोकणी रानमाणूस. मी येता येता जे जंगल बघितलं ना तेव्हा मला असं वाटलं की आमच्याकडे पण असा हा, पण जी तुमच्याकडे बागा येतात तशी आमच्याकडे नाही हा.
हा,
कारण ह्या साईडची जमिनी पाणथळी आहेत तुमच्याकडची, आणि आमच्याकडे पाऊस गेलो काय पाण्याचा थेंब नसता.
बरोबर बरोबर बरोबर.
खरंच तू जे उभं केलेस किंवा तू जे प्रयत्न करतोयस, जे पूर्वीचं कोकण लहानपणी तू बघितलेलंस ते आज ह्या लहान मुलांना दाखवतोयस, त्यासाठी माझ्या वतीने किंवा चॅनलच्या वतीने तुझे खूप खूप आभार. तुला भेटून छान वाटलं आणि तुझे विचार ऐकून देखील खूप छान वाटलं.
धन्यवाद.
ह्याच्या आधी ऐकायचो, पण आज जे समोरासमोर ऐकले त्यामुळे अजून माझ्यावर जास्त प्रभाव पडला आहे. मला असं वाटतं मी जर बांधलं तर कदाचित मातीचं बांधू का मी पण, असं मी थोड्या वेळापूर्वी विचार करत होतो.
नक्कीच बाण, आमची काय मदत लागली तर सांगा. आणि मुळात अनिकेतला फॉलो करणारा जो क्राऊड आहे तो आधी इथल्या मातीतला क्राऊड आहे
हो.
बरोबर.
आणि त्यांच्यापर्यंत असे विषय पोचणं ह्याही तितक्याच महत्त्वाचं आहे.
हां.
कारण ती त्यांच्या गावात जमिनी असेल किंवा त्यांचं जे काय लाईव्हलीहूड आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी जपणं, म्हणजे जसं तोही पण मुंबईत पण असा आणि इकडे पण काम करतो, सो ही स्टेबिलिटी गावाशी जोडून राहणं खूप महत्त्वाचं आहे.
महत्वाचं खरंच आहे. हां.
मी त्या कोपऱ्यात उभं राहून ना जेव्हा घर बघत होतो तेव्हा मला लहानपणीची घरं आठवली जी मी बघायचो, मातीची घरं.
हां हां
आणि तो जो फील होता ना तो वेगळा होता उभं राहून बघण्याचा. सो असं वाटलं मला 2 मिनिटांनी, खरंच वाटलं की मी मातीचं घर बांधू का, पण आता ती माती मळवणारे कोण नाही आहेत रे.
नाही असं
<laughs> Okay, thank you so much. तुमचं काम झालंय? आणि याला अजून पण कोणी फॉलो केलं नसेल आपल्यापैकी तर नक्की फॉलो करा, इन्स्टावर सुद्धा आणि यूट्यूबवर सुद्धा. Thank you. कधी येताल आमच्याकडे?
येत आहे बाळूदादा घेऊन येत आहे पावसाळ्यात, माका तुझ्याकडे येऊचा.
ये ये, मासे पकडूक जाऊया. तर आता प्रसादला भेटून आम्ही सगळे खाली आलोय आणि बाकीची मंडळी पाठी आहेत, येतात अजून. मी आणि बॉबी पुढे आलोय. खूप छान वाटलं त्याच्याशी बोलून, त्याचे विचार ऐकून. आणि माहीत नाही आता किती जण त्या विचारांवर चालायला प्रिपेअर आहेत किंवा त्यांना आवडेल, पण खरंच जर मला शक्य झालं ना तर मलाही मातीचं घर बांध, इवन माझ्या घरच्यांना सुद्धा अशा घरात राहायला खूप आवडेल. सो प्रसादच्या या कामाला, त्याच्या ह्या काय म्हणतात ऑथेंटिकपणाला आपल्या Goshta Kokanatliचा सलाम. आणि बाबा खरंच खूप छान करतोयस, मी तुझ्याकडे नक्की येईन परत. आता जाऊया आणखी एका कोकणातल्या ऑथेंटिक माणसांकडे जे त्यांच्या परीने त्यांच्या प्रकारे कोकण एक्सप्लोअर करत असतात. सो कोण असेल सांगा गेस करून, तोपर्यंत आम्ही तयारी करतो निघायची. तर आता आपण प्रसादकडून निघालोय, भरपूर ऊन आहे आणि आम्ही आता टुवर्ड्स गोव्याच्या दिशेला आहोत आणि एका हॉटेलजवळ थांबलोय. बघूया आता इथे जेवण मिळतंय का. सगळ्यांना खूप जास्त भूक लागली आहे आणि मी माझ्या बायकोच्या हातचे बटाटे वडे खाऊन आलेलो, त्यामुळे मला काही इतकी आणि
जे आमच्यासाठी अजिबात आणलेले आहे, स्वतः एकट्याने खादडून आलेला आहे.
बटाटे वडे खराब झालेले म्हणून आणले.
खूप चांगले होते, त्यांनी आणले नाही कारण त्याची इच्छा नव्हती द्यायची.
नाही, असं काय नाही दादा.
आणि ते न आणल्यामुळे काय होणार आहे?
तो म्हणतोय उद्या सकाळी कळेल तुला.
आता पूर्ण सगळं जेवू आम्ही, त्याचं बिल सगळं अनिकेत देणार आहे.
अफवा आहेत, अफवा आहेत. मी बाहेरच थांबतो इथे, गाडीवर लक्ष ठेवायला पाहिजे होतं. तर मंडळी आता आम्हाला सेकंड कॉन्टेंट क्रिएटर होते, भाई 2 मिनिटं शांत बस. सेकंड जे कॉन्टेंट क्रिएटर होते आपले रेड सॉइलची पूजा आणि शिरीष, त्यांना भेटायचं होतं आणि त्यांच्याशी बऱ्याच वेळ गप्पा झाल्यात. आणि बघू आता यांच्यासाठी आपण का भेटलो यांना सगळ्यांना, म्हणजे रानमाणूस झाला, आता हे झाले, मी झालो, हे सगळे आम्हाला येऊन का भेटले याचं कारण तुम्हाला थोड्याच दिवसांमध्ये कळेल. आणि ज्या दिवशी ते कधी पूर्ण होईल त्या दिवशी मी तुम्हाला स्वतःहून दाखवेन. बाकी पूजा, शिरीष, कसे असस तुम्ही?
मस्त.
गोव्यानंतर आपण आज भेटतोय. आज श्वेता मला ओरडेल, तिला यांना भेटता नाही आलं म्हणून, पण लवकरच आपण सगळे पुन्हा एकदा एकत्र येऊ. बाकी तुम्हाला दोघांना भेटून छान वाटलं.
आम्हाला पण, आणि तुम्ही सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं.
आम्हाला खूप खूप छान वाटलं.
ओके, सगळ्यांनी काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि लवकर आमच्याकडे यावा. Okay, thank you so much, bye. तर रात्रीचे वाजले 8 आणि आम्ही आता ज्यांना ज्यांना भेटायचं होतं त्यांच्याकडून आलोय पुन्हा एकदा कणकवलीत. आणि इथून मी माझ्या रस्त्याला आणि हे लोक ह्यांच्या रस्त्याला. भेटू ठाण्यात परत. चलो, ऑल the best. काय ते व्यवस्थित करा, झालं की मी दाखवायला नक्की येईन. छान वाटलं तुम्हाला भेटून, काळजी घ्यावा, सोयीन राहा.
बस क्या डार्लिंग, भेटू परत. Okay, bye bye. तर मंडळी, असा होता हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण सगळ्यात आधी तर आत्या आणि त्याच्यासोबत देवगड फिरायला गेलो आणि आत्याच्या सासरी गेलेलो. काही काम होतं तिचं म्हणून गेलेलो खास त्यांना घेऊन आणि सहसा त्यांचं येणं होत नाही आणि आता आलीच आहे तर मला नाही बोलता नाही आलं. सो जे काही थोडंसं शूट करायला मिळालं देवगडात ते शूट केलं आणि त्यानंतर आपण अफलातून हॉटेलच्या संपूर्ण टीमसोबत कोकणी रानमाणूस म्हणजेच प्रसाद गावडे आणि आपली रेड सॉईलची टीम शिरीष दादा आणि आमची पूजाताई या दोघांना भेटायला गेलो. दोन्ही क्रिएटर्सना भेटून खूप छान वाटलं आणि स्पेशली यावेळी प्रसाद गावडेला मी पहिल्यांदा भेटलेलो, त्यामुळे त्याचे जे पण विचार आहेत ते मला ऐकून खूप छान वाटतं. आणि तो जो अवेअरनेस होता तिकडचा, खरंच माझ्या गावापेक्षा देखील त्याचं गाव खूप छान आहे, कारण तिथे पाणी खूप आहे आणि जंगल घनदाट आहे. नारळाच्या आणि सुपाऱ्यांच्या ज्या बागा आहेत त्यामुळे सगळं असं घनघन झालं आहे. मस्त वाटतं अशा ठिकाणी जाऊन अशा व्यक्तींना भेटणं, त्यांच्यासोबत वेळ घालवणं. ॲक्च्युली वेळ कमी होता, पण मी त्याला म्हटलं आहे की मी श्वेताला घेऊन खास तुझ्या मांगरमध्ये आम्ही दोघे छान राहायला येऊ निवांत आणि तुझ्याबरोबर वेळ स्पेंड करू. तर तो पण म्हणाला ये, आणि मी पण त्याला म्हटलं आहे की तू पण आमच्या गावात ये एकदा. तर येतंय तो बोललो, आता बघू त्याका कधी वेळ गावता. सो आताचं हे मी हे बॅकग्राऊंड बघता हे आमच्या वहिनीचं सासर आहे आणि त्याचा व्हिडिओ लवकर तुम्हाला बघायला मिळेल. बाकी तुम्हाला एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा जर नवीन असेल तर, आणि लिंक शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक केला असेल लाईक करा, एक कमेंट करा, छान छान कमेंट वाचायला आम्हाला देखील खूप मजा येते. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.